51, 51, 51,
Full quality, full quality, full quality.
5100 रुपये, 5100 रुपये.
Full quality.
5100 रुपये, 5100 रुपये. ये माल है यार बबले, 5100 रुपये, 5100 रुपये. चांद क्या?
Full quality.
51. लगा फोन.
Full quality. ओ व्यंकटेश. ओ GK, GK, GK. ओ GK, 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 माल है, माल है.
Quality, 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 quality.
नमस्कार मित्रा, काय आज कसा गेला हा माल?
हा गेला 5200.
5000?
200.
बर, कसं वाटतंय सोलापूर मार्केटबद्दल, काय वाटतंय?
एक नंबर मार्केट झालंय.
एक नंबर. बरेचसे शेतकरी म्हणतात सोलापूर मार्केटमध्ये कांद्याला भाव मिळत नाही, याबद्दल आपलं काय मत आहे?
सोलापूर मार्केट शेतकऱ्यासाठी चांगलं आहे, कारण मी नगरला टाकलाय, इंदापूरला टाकलाय. ह्याच्या अगोदर माल टाकला इंदापूरला, नगरला.
मग सोलापूर मार्केटचं अनुभव काय आहे?
सोलापूर मार्केटचं असं आहे की सगळं म्हणजे चिंगळीपासून पाक एक नंबरपर्यंत चांगल्या पद्धतीने भाव भेटते.
तुमचं गाव कुठलं?
करमाळा, सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुका, बिटरगाव, सैराट.
आणि नाव?
अण्णा भगवान हजारे. अण्णा हजारे.
तर कुठल्या जातीचा आहे हा माल?
हा पुनपूर संगी एक्सपर्ट.
हा हा पंचगंगा.
पंचगंगा.
बरं, हा काय पेरणी केली का लागण केली?
पेरणी, पेरणी केली.
पेरणी केली. किती एकर कांदा आहे?
हा 5 एकर आहे.
5 एकर. व एकरी काय खर्च आहे या कांद्याचा?
साधारण 30-40 हजार रुपये खर्च झाला आहे एकरी. म्हणजे खुरपान, कांद्याचं बी आणि खत.
बर, सर्वसाधारण उत्पन्न यावर्षी 5 एकरात किती गोण्या निघतील?
साधारण 650 गोण्या निघतील.
पावसानं काय नुकसान झालंय का?
हो, बरंच झालंय ना. नाहीतर अशा 200-250 गोण्या निघतील एकराला.
होय.
निम्म्यावरती आलंय आता, उत्पन्न घटलंय, निम्म्यावरती आलं.
मग एकरी बरं, किती विकला आतापर्यंत कांदा?
कांदा निघायला लागला. आतापर्यंत 250 गोण्या विकलेत.
हा, मग किती पैसे झाले अंदाजे?
3.5.
3.5 लाख. अजून किती होतील?
अजून तेवढेच होतील.
म्हणजे 7 लाख, 5 एकरमध्ये 7 लाखाचं या वर्षीचं तुझं.
7 ते 8 लाख रुपये होतील सर.
8 लाख. आणि खर्च किती झाला सर्वसाधारण?
साधारण एकरी 40,000 रुपये.
40 म्हणजे काढणी सहित?
हो हो, काढणी सहित.
बर, म्हणजे पाच चोक 2 लाख खर्च आहे.
2 2 लाखाच्या आसपास खर्च आहे.
म्हणजे 4-1 लाख रुपये तरी.
4-5 लाख रुपये राहतात.
बर बर.
चांगला रेट आल्यामुळं तेवढे.
हां हां. मग या कांद्यावर प्रामुख्यानं कुठले कुठले रोग पडते?
त्याच्यावरती करप्या, जास्त प्रमाणात तर करप्या आलेला होता.
करप्याला काय करता तुम्ही?
करप्याला फवारणी घेतो किंवा
कुठली कुठली फवारणी घेता करप्याला?
आता मी तर फवारणी घेतली नाही. ह्याच्यावरती करपा आलता, ज्यावेळेस काढायचं होतं त्यावेळेस करपा आलता. मग काढणीच्या वेळेस मी काढूनच ठेवला कांदा आणि 15 दिवस काढला.
म्हणजे याला पहिल्यांदा तणनाशक फवारलं का काय?
नाही नाही, खुरपण.
डायरेक्ट खुरपण.
दोन खुरपणी केली पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर मग फवारणी केली एक.
कसले?
तणनाशकाची.
तणनाशक, दोन तणनाशक?
नाही नाही नाही. दोन खुरपण केली आणि एकदा तणनाशक मारलं लास्टच्या स्टेजमध्ये, ज्यावेळेस कांदा हा, शेवटी शेवटी.
शेवटी तणनाशक मारलं. हा, हा,
कारण सुरुवातीला पात कमी असते, बारीक कांदा असतो आणि त्याच्यावरती परिणाम होतो मग.
तणनाशकाचा वाईट परिणाम होतो, वाढ खुंटती.
वाढ खुंटती.
त्यामुळे पहिल्यांदा खुरपलेलं चांगलं आहे.
खुरपलेलं चांगलं.
पण तण जास्त असल्यावर ते खुरपायचं अडचण ठरते ना?
तरी पण खुरपणच चांगलं मी म्हणेन, कारण जर खुरपण केलं ना तर आपल्या ते कांदा पण विरळला जातो थोडा थोडा. त्याच्यामुळे काय होतो, कांदा पोचतोय, मोठा होतोय कांदा.
हा हा बर, आता रोगराई नेमकी या वर्षी या कांद्यावर काय आली होती?
ह्याच्यावरती भरपूर प्रमाणात तर करप्या आणि पावसाचं संकट, वारंवार पाऊस.
नाही, करप्यावर तर काय तू औषध फवारला नाही म्हणतो.
हा, मी नाही काय केलं.
तर या वर्षी कांद्याला काय नेमकं मग काय मेंटेनन्स काय आहे, म्हणजे फवारणी?
सध्या म्हणजे पावसामुळेच कांदा निम्मा खराब झाला.
हा, पण काय फवारणी करायची वेळ आली नाही का? काय कुठलं औषध?
बाकीच्या शेतकऱ्यांनी केली ना भरपूर फवारणी.
मग नाही, तुला काय वेळ आली नाही का?
नाही नाही.
कसं काय?
करप्या आलेला होता माझा, पण त्यावेळेस कांदा काढणीसाठी आला होता, त्याच्यामुळे मी म्हणलं खर्च नको म्हणून मी काढून ठेवला कांदा.
रान काय काळं होतं का कसलं?
हा, काळ गाळ भरलेला रान आहे.
हा हा हा.
आणि हे आंतरपीक आहे, केळीमधलं आहे.
केळीमधलं आहे.
आंतरपिकामध्ये घेतलेलं आहे.
केळी लहान असल्यामुळं हे जमलंय का?
हा, हे जमलं.
तर मित्र, हे होते वांगीचे शेतकरी की ज्यांचा आज कांदा सोलापूर मार्केटमध्ये 5200 रुपये गेला आहे. नमस्कार.